महाभारताच्या कथांमध्ये दानशूर कर्णाचा उल्लेख आहे. तुम्हाला माहीत आहे का की कर्णाचा मृत्यू भगवान श्रीकृष्णामुळे झाला होता आणि कर्णाचे अंतिम संस्कारही भगवान श्रीकृष्णांनीच केले होते. अखेर असे काय झाले होते की श्रीकृष्णांना कर्णाचे अंतिम संस्कार स्वतःच्या हातांनी करावे लागले? इतिहासाच्या पानांवर कर्ण एक पराक्रमी योद्धा तसेच दानशूर राजा मानला जातो. कर्णाच्या दातृत्वाच्या अनेक कथा आहेत. एकदा श्रीकृष्ण स्वतः ब्राह्मणाच्या वेशात कर्णासमोर गेले. त्यांनी कर्णाकडे सोने मागितले. कर्ण म्हणाला की सध्या सोने फक्त माझ्या दातांमध्ये आहे, तुम्ही ते घेऊन जा. यावर ब्राह्मणाच्या वेशातील कृष्ण म्हणाले, त्यासाठी तुझे दात तोडावे लागतील आणि ते मी करणार नाही. यावर कर्णाने स्वतः दात तोडून ते सोने काढून श्रीकृष्णांना दिले. यावर कृष्ण प्रसन्न झाले आणि त्यांनी कर्णाला वरदान मागायला सांगितले. कर्णाने वर मागितला की त्याच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार पापमुक्त असलेल्या व्यक्तीने करावेत. मात्र कर्णाला वरदान देणाऱ्या श्रीकृष्णांमुळेच त्याचा वधही झाला. वास्तविक कर्णाकडे देवांनी दिलेले शस्त्र होते, ज्याची कोणीही स्पर्धा करू शकत नव्हते. कर्णाने हे दैवी शस्त्र अर्जुनासाठी वाचवले होते. भीमाचा पुत्र घटोत्कच जेव्हा कौरव सैन्यावर तुटून पडला होता, तेव्हा कर्णाला त्याच्यावर दैवी शस्त्र वापरण्यास भाग पाडले गेले. यानंतर श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की आता त्याला कोणताही धोका नाही. घटोत्कचाचा वध करण्यासाठी कर्णाने दैवी शस्त्र वापरले आहे. आता तू कर्णाला सहज मारू शकतोस. अशा प्रकारे कृष्णाच्या सांगण्यावरून अर्जुनाने कर्णाचा रणांगणात वध केला होता. कर्णाच्या मृत्यूनंतर श्रीकृष्णांनीच त्याच्यावर अंत्यसंस्कारही केले. कर्णाने मागितलेल्या वरदानानुसार त्यावेळी तिथे अशी कोणतीही व्यक्ती नव्हती ज्याने कधीही पाप केले नाही. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी स्वतः कर्णाचे अंतिम संस्कार करून त्याला मुक्त केले.